कलावंताला आपण सर्वात मोठं मोल देतो. आयुष्यातली अत्यंत महाग वस्तू म्हणजे आपला वेळ. तो आपण त्याला देतो आणि सांगतो, मित्रा, जीवनातल्या माझ्या या क्षणांचं सोनं करून दे. तपस्वी कलावंत ती किमया करतो. त्याच्या शब्दात, त्याच्या कुंचल्यात किंवा स्वरात ती जादू असते. आणि मग सुरेल संगीत ऐकलं, सुंदर कथा वाचली किंवा सुरेख चित्र पाहत बसलो की वाटतं की आपल्या आयुष्यातले हे क्षण आपण व्याजी लावले, दामदुपटीनं ते आपल्याला परत मिळाले. चीनी स्वीटकॉर्न सूप फार प्रसिद्ध आहे. या जेवणात मका फार वापरला जातो. त्यावर पुलंचं भाष्य, चीनी भोजनाला सर्वात मका म्हणायला हवं. अश्रू आणि हास्य हे माणसाला जोडणारे केवढे बळकट दुवे आहेत. भयग्रस्त माणूस हसू शकत नाही आणि अमानुषाच्या डोळ्यात सहानुभूतीचे अश्रू उभे राहत नाहीत. माणसाला जास्तीत जास्त वेदना कसल्या होत असतील तर त्या बदलण्याच्या.